नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्रीरामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज अयोध्या नगरी नटली. आज श्रीराम प्रभूंचा जन्म अयोध्येमध्ये 12 वाजता झाला. तर नेमकं श्रीराम प्रभूंनी ह्या धर्तीवरती जन्म नेमका कशासाठी घेतला? रावणाचा उन्माद तर वाढला होता. सर्व देवांना बंदीखान्यात टाकलं. नवग्रह फार शनी सकट देखील त्यांनी मात्र बंदीखान्यात टाकले आणि मग मात्र प्रभूला ह्या भूतलावरती जन्म घ्यावा लागला. हे तर कारण झालं, पण नेमकं मुख्य कारण काय होतं? भक्तांसाठी प्रभूला ह्या भूतलावरती जन्म घ्यावा लागला. कारण का? विष्णू लोकामध्ये जय आणि विजय हे दोन द्वारपाल होते. सनकादिक संत श्री विष्णू भगवंताचं दर्शन घेण्यासाठी आले, परंतु जय आणि विजय यांनी मात्र त्यांना अडवलं. आणि मग मात्र सनकादिक संतांनी बरीचशी विनवणी केली, पण जय विजय त्यांना आतमध्ये जाऊ देत नव्हते. आणि मग सनकादिक संतांनी मात्र जय आणि विजयला शाप दिला का पृथ्वी तलावरती तुम्ही जन्म घ्याल आणि राक्षस कुलामध्ये तुमचा जन्म होईल. आणि मग मात्र जय आणि विजय मात्र गडबडा रडू लागले, म्हणले असं करू नका ऋषीवर, आम्ही प्रभूने आम्हाला इथं ठेवलं आहे द्वारावरती, आम्ही द्वारपाल आहोत. ज्या पद्धतीने आम्ही एक कामगार आहोत, आमची काय चूक? जे प्रभूंनी सांगितलं ते आम्ही मात्र इमाने इतबारी करतो. तुम्ही असा शाप द्यायला नाही पाहिजे, आम्हाला उशाप द्या. मग त्याच सनकादिक संतांनी सांगितलं, तुम्ही जरी पृथ्वीतलावरती राक्षस म्हणून उन्माद जरी मांडला तरी तुमचा उद्धार करण्यासाठी स्वतः भगवंताला अवतार घ्यावा लागेल. हे झालं पहिलं कारण. दुसरं कारण काय? नारद अखंडपणे नारायण नारायण अखंड जप करीत होते. आणि मग मात्र माझ्यासारखा भक्त विष्णू भगवंताला नाही, त्यांच्या नामाचा मी अखंडपणे जप करतो, माझ्यासारखा भक्त भूतलावरती कोणीच नाही. आणि मग गर्व झाला, याला त्याला सांगू लागले की माझ्यासारखा भक्त श्री विष्णू भगवंताला कोणीच नाही आणि मी अखंडपणे त्यांचं नामस्मरण करतो. मग मात्र विष्णू भगवंताला वाटलं मात्र आता नारदाची मजा करायची.
दुसरी कथा आहे नारदाची. नारदाला गर्व झाला आणि मग मात्र विष्णू भगवंताने मोहिनी रूप घेतलं. मोहिनी रूप घेऊन नारद मात्र असं छानसं मात्र भलं मोठं एक नगर वसवलं विष्णू भगवंताने. त्यामध्ये मोहिनीचं स्वयंवर मात्र रचलं. स्वतः मोहिनी रूप विष्णू भगवंताने घेतलं. आणि नारद मुनी चालले, म्हणले बघूया कसं काय लयच भारी नगर दिसते. त्या नगरातून गेले आणि तिथं ते पिता दाखवले. ते पिता म्हणले आमच्या मुलीचं भविष्य बघा. आणि मोहिनीचा हात पुढं केला. नारद विसरले, नारायण नामच विसरले. इतकं जबरदस्त श्री विष्णू भगवंतांनी मोहिनीचं रूप घेतलं. आणि अखेर नारद मात्र विष्णू भगवंताचे नारायण नारायण जे जप होते तेच विसरले. आणि मग मात्र तिथून डायरेक्ट त्यांनी भविष्य तर सांगितलं, वर हिला मात्र खूप छान भेटेल, स्वयंवर मांडा. आणि तिथून ते निघून डायरेक्ट विष्णू लोकाकडे गेले आणि सांगितलं मला असं बनव देवा की ती मोहिनी ना ती माझी झाली पाहिजे. आणि मग विष्णू भगवंताने नारदाला असं बनवलं का माकडाचं रूप दिलं डायरेक्ट, चेहरा माकडाचा. आणि नारद गेले, सर्वजण हसायला लागले. त्यांना वाटलं का विष्णू भगवंताने मला असं बनवलं का त्याच्यामुळे माझ्याकडे सर्वजण बघतात आणि हसतात. मोहिनी सर्व राजांपुढून चालू लागले आणि नारदापुढे आल्यावर तर अजून हसायला लागले. मग नारदाला वाटलं आता मोहिनी माझीच होणार. पण तिथून पुढे गेल्यानंतर श्री विष्णू भगवंत तिथे एक राजाच्या स्वरूपात आले. त्यांच्या गळ्यामध्ये मोहिनीने हार घातला. म्हणजे थोडक्यात देवाने देवाच्या गळ्यात हार घातला. आणि हे बघितलं नारदाने. नारदाला राग आला, माझ्यासारखा सुंदर असताना देखील मोहिनीने माझ्या गळ्यात हार न घालता त्या राजाच्या गळ्यात का हार घातला? आणि मग मात्र असं का झालं? आणि मग मात्र तिथून ते रागराग निघून गेले. आणि एका पाण्याच्या डोहात ते पाण्यामध्ये बघायला लागले का खरंच जे हे एवढं माझं रूप असताना असं का झालं? पाण्यात बघतात तर माकडाचं रूप दिलं. तसेच मागं वळाले का जे राजा नाही हा विष्णूच असू शकतो. आणि मग मात्र तिथं तडातडा चालत गेले, पुन्हा महालात गेले आणि म्हटले मूळ रूपात यायचं देवा, राजा नाहीस, कोणी राजा नाहीत. आणि मग विष्णू भगवंत मूळ रूपात आले.
बोलले, नारदा काय झालं? म्हणे, देवा मी तुला शाप देतोय का तू देखील ज्या वेळेस मात्र पुढचे अवतार घेशील त्यामध्ये तुला देखील पत्नी वियोगाने विव्हळावं लागेल. जशा पद्धतीने मी व्याकुळ झालो त्याच पद्धतीने तुला देखील व्याकुळ व्हावं लागेल. तुझी देखील पत्नी चोरून नेईन राक्षस आणि तुला देखील माकडाचं सहाय्य, वानराचं सहाय्य घ्यावं लागेल, त्यामुळेच मात्र तुझा विजय होईल देवा. हा माझा तुला शाप आहे. आणि मग मात्र विष्णू भगवंत हसले. नारद बोलले, का हसतो देवा? म्हणे, तू दिलेला शाप मला मान्य, तू माझा भक्त आहे, मी मात्र अवतार घेणार ह्या धर्तीवरती. आणि मग मात्र नारदाला कळून चुकलं का आपला अपराध झालाय, आपल्याला गर्व झालता. गडबडा लोळायला लागले विष्णू भगवंताच्या पायावरती, देवा मला माफ करा. म्हणे, नाही, तू माझा भक्त आहे, तुला माफ करण्याची काही जरूरत नाही. तू तिन्ही लोकांमध्ये तू माझा डंका पेटवतोस, तुझ्यावरती रागवायचं काहीच कारण नाही नारदा. आणि मग मात्र भगवंताला अवतार घ्यावा लागला श्रीराम प्रभूंचा. अशा प्रकारच्या ह्या जय विजय आणि नारदाचे विलक्षण अशी ही कथा. आणि त्याद्वारे श्रीराम प्रभूंना मात्र ह्या धर्तीवरती मात्र जन्म घ्यावा लागला. म्हणजे सर्व काही पूर्वनियोजित होतं. आणि वाल्या कोळी एक तिसरी घटना. अगोदर ramayan लिहिलं, वाल्याने असंख्य माणसं मारले. नारद मुनी भेटतात आणि सांगतात, अरे देवाचं भजन कर, तू जे मारतो त्यामध्ये एकदा घरी जाऊन तर विचार, यामध्ये तुझे घरचे सामील आहेत का? त्यावेळेस मात्र घरचे बोलतात, ह्या पापामध्ये आम्ही सहभागी नाही आहोत. नारदाच्या पायावरती वाल्या कोळी मात्र मस्तक टेकवितो आणि त्यावेळेस नारद बोलतो, इथून पुढं तू नामस्मरण कर त्या रामाचं. मग ते म्हणतात, राम मला म्हणता येत नाही, मरा मरा म्हण. मरा मराचं राम कधी झालं कळालं नाही. आणि हजारो वर्षे झाले. नंतर पुन्हा नारद मुनी येतात आणि वाल्या कोळ्याचं वारूळ मात्र बाजूला सरकवतात आणि वाल्या कोळ्याच्या मस्तकी मात्र हात ठेवतात आणि सांगतात का तुला ramayan लिहायचे. आणि मग वाल्या कोळीचे वाल्मिक ऋषी झाले, त्यांनी ramayan लिहिलं आणि ज्या पद्धतीने नारदाने सांगितलं का तू ramayan लिहायचं आणि ज्या पद्धतीने लिहिशील त्याच पद्धतीने मात्र संपूर्ण श्रीराम प्रभूंना मात्र नाटक पाठवावं लागेल. म्हणजे ramayan एक नाटक बी आहे आणि एक इतिहास आहे. तुळशीदासांनी नंतर लिहिलं ते मात्र इतिहास झाला. अशा प्रकारे मात्र खऱ्या अर्थाने श्रीराम प्रभूंनी ह्या भूतलावरती भक्तांसाठी जन्म घेतला. ह्या तीन मात्र अद्भुत अशा कथा आहे. अशा प्रकारे मात्र ज्या पद्धतीने ह्या कथा मात्र ramayan आमध्ये आहेत त्या पद्धतीने मात्र मी सांगण्याचा प्रयत्न केला. मी योगेश, आपण माझ्या चॅनलवरती येता, आपला अमूल्य वेळ देता, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जे जे काही चांगलं आहे, जे उदात्त आहे ते मात्र मी माझ्या चॅनलवरती टाकीत असतोय. सर्वांना मात्र श्रीराम जन्माच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम प्रभू.